सोलापूर जिल्हा आणि त्यात माळशिरस तालुका. माळशिरस तालुक्यातलं मारकडवाडी नावाचं एक गाव, ज्या गावामध्ये उत्तमराव जानकर जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उभे होते आणि राम सातपुते जे भारतीय जनता पार्टीकडून उभे होते. या दोघांमध्ये गावामध्ये जशी सगळ्या गावांमध्ये निवडणूक झाली तशी त्यांच्याही गावामध्ये निवडणूक झाली. माळशिरस तालुक्यातलं हे गाव मारकडवाडी, या गावामध्ये चेअरमन म्हणून उत्तमराव जानकरांचा चांगला जनसंपर्क आहे. त्याच्यामुळं त्या गावात उत्तम जान उत्तम जानकरांना त्या ठिकाणी मतं मिळणार हे काळ्या दगडावरची रेष होती. पण ज्यावेळेस ईव्हीएममुळं ईव्हीएमनी जी मतमोजणी झाली किंवा जे मतदान झालं, त्या मतदानामध्ये गावातल्या बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की आम्ही मतदान हे बीजेपीला किंवा राम सातपुतेंना दिलेलंच नाही, आम्ही मतदान दिलेले आपल्या उत्तमराव जानकरांना. पण आमचं मत नक्की गेलंय कुठं हे आम्हाला समजाना झाले, कारण तिथं एक हजार तीन मतं ही बीजेपीला पडलीत आणि त्याच्यापेक्षा एकशे साठ कमी मतं ही उत्तमराव जानकरांना पडली. उत्तमराव जानकरांनी सुद्धा या गावाला सपोर्ट केला आणि या गावाने ठरवलं की आपण एक बॅलेट पेपरवरती निवडणूक घेऊया. आपल्या मनात जी शंका आहे त्या शंकेचं कुठेतरी निरसरण झालं पाहिजे किंवा आपल्या मनातल्या शंका ह्या पुन्हा पुन्हा न येता आपण सगळ्यांदेखत गावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घेऊया. आता गावामध्ये बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं ठरलं, वेळ ठरली, तारीख ठरली, ते आज होणार होतं. उत्तमराव जानकरांनी सुद्धा चांगला सपोर्ट दिला आणि ते मतदान आज होणार होतं. पूर्णपणे प्रक्रिया केली होती, प्रशासन सज्ज झालं, पोलिस आली, पोलिसांनी अख्ख्या गावाला छावणीचं स्वरूप दिलं. मारकडवाडी नावाचं गाव कुठेही नसणारा आज न्यूज मीडिया, जो काही प्रिंट मीडिया, सोशल मीडिया, सगळीकडे सगळीकडे मारकडवाडी मारकडवाडी असं नावाचं ना गावाचं नाव हे सगळीकडे प्रचलित झालं. आणि एका रात्रीत या गावाला जसं आंतरवाली सराटीला फेम मिळालं होतं तसं या मारकडवाडीला फेम मिळालं. आज प्रत्येक न्यूज रिपोर्टर त्या मारकडवाडीच्या गावाच्या वेशीवरती जाऊन थांबलेला आहे. गावामध्ये काय घडतंय का याची तो अचूक माहिती टिपण्यासाठी तिथं उभा आहे. पण आज घडलं भलतंच. या सगळ्यांनी तयारी केली होती, बॅलेट पेपरवरती निवडणूक घ्यायची, निवडणूक मतपेटी टाकायचं, त्याच्यानंतर ते मोजायच्या, कोणाला जास्त चिठ्ठ्या तो जिंकला. कारण या गावामध्ये माळशिरस तालुक्यातलं जे मारकडवाडी गाव आहे इथं उत्तमराव जानकरांची हवा आहे, मग इथं उत्तमराव जानकरांना चांगलं मतदान पाहिजे असं गावाचं म्हणणं किंवा गावातल्या बऱ्यापैकी पुढाऱ्यांचं म्हणणं. पण विरोध विरोध सुद्धा होतोय तिथं. भाजपचे पण लोक काही ते म्हणतात हे सगळं चुकीचं आहे, असं झालेलं आहे, गावामध्ये मतदान केलेलं आहे, महिलांनी पुढे येऊन मतदान केलेलं आहे, हे तुम्ही चुकीचं ठरवू नका. उत्तमराव जानकरांचा विजय झालेला आहे.
परंतु त्यांना तो विजय मान्य नाही, कारण जवळजवळ त्यांनी दीड लाखाने त्यांच्या मतदारसंघामधून लोकसभेला लीड दिलं होतं. या मारकडवाडी गावाने ठरवलं की आम्ही बॅलेट पेपरवरती निवडणूक घेणार. सगळी तयारी झाली आणि प्रशासन नेहमीसारखंच त्या ठिकाणी आलं आणि प्रशासनाने सांगितलं, तुम्ही प्रोसेस चालू केली की आम्ही ते सगळं गबाळ उचलणार आणि घेऊन जाणार. तुम्हाला कुठल्याही प्रकारे असं करण्याचा कायदा न्याय अधिकार देत नाही, कारण ते निवडणूक आयोगाचा विषय असतो, तो सेन्सिटिव्ह विषय असतो, त्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारे हस्तक्षेप करू शकत नाही, हे ठाम टाक सांगून टाकलं. परंतु तरीही त्यांनी तो प्रोसेस चालू केली, एकशे चव्वेचाळीस कलम लावलं, जमावबंदीचे आदेश केले आणि आज सकाळी प्रशासनानं त्यांना जे सांगितलं की तुम्ही एक मतदान केलं की मी ते मतदान सगळं प- मी घेऊन जाईल, ती पटमत पेट्या घेऊन जाईल आम्ही. या सगळ्याचा विचार सारासार विचार करता उत्तमराव जानकरांनी मी निवडणूक याच्या प्रक्रियेतून सध्या तरी त्यांनी सद्यस्थितीत माघारी घेतलेली, कारण कुठल्याही प्रकारे असं करून मला गावातल्या लोकांना त्रास द्यायचा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. हे जे चाललंय, हे जे होतंय, हे कुठेतरी एक लोकशाही जिवंत आहे का हे आम्हाला पाहायचं होतं. त्यासाठी आम्ही आमच्या गावानं पुढाकार घेतला. परंतु या गावामध्ये इतकं छावणीचं सु- पोलिसांनी स्वरूप आणलंय, जिकडे बघावं तिकडे पोलिसच आहेत, जिकडे बघावं तिकडे कमांडो लावलेले आहेत. हे गाव आहे की हे आतंकवाद्यांचा अड्डा आहे हेच आम्हाला समजा नाही, असं उत्तमराव जानकर म्हणाले. आणि ते आता कोर्टात सुद्धा जाणार आहेत. आम्ही कोर्टात याचिका दाखल करू. परंतु हे सगळं घडण्यापाठीमागचं एक सूत्रधार कोणी वेगळाच आहे असं राम सातपुतेंनी आरोप केलेला आहे. खरं तर राम सातपुतेंना ज्यांनी तिथे ऍडजस्ट केलं, मोहिते कुटुंबावरतीच राम सातपुते ज्या पद्धतीने आता बोलतायत, त्यांनी कुठेतरी संशयाच्या सुरी म्हणजे दोरी ओल्यासारखी वाटते. त्याच्यामुळं उत्तमराव जानकरांनी जो बॅलेट पेपरवरती निर्णय घेतला होता करण्याचा, तो निर्णय स्वागतार्ह होता. खरंच तो प्रत्येक गावाने आपल्या गावात तुम्हाला शंका वाटते, ईव्हीएमवरती तुम्हाला विश्वास नाही, तर तुम्ही तुमच्या गावामध्ये गाव पातळीवरती त्याचं कुठल्याही प्रकारे शोकरण न करता गाव पातळीवरती त्याचा एकूण सगळा विषय करून तुम्ही ते गावातलं तुमचं मतदान तुम्ही घेतलं पाहिजे आणि तुमच्या गावातल्या शंका तुम्ही सोडवल्या पाहिजेत. उत्तमराव जानकरांच्या समर्थकांनी हे करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचं ते हाणून पाडलं. परंतु ते पुढे नक्की घेत राहतील, कारण उत्तमराव जानकर हे हट्टाला पेटलेले आहेत. त्यांना माहीत आहे आपण इथं आपलं प्रस्थ आताच नाही वाढवलं तर राम सातपुते हळूहळू पोखरायला कमीला करणार नाहीत. किती झालं तरी उत्तमराव जानकर स्थानिक आहेत, ते तिथले भूमिपुत्र आहेत. धन्यवाद.